आवाज मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत राजकारणातील ताज्या व चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनल ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा नमस्कार वीस तारखेला लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातलं महाराष्ट्रातलं मतदान होणार आहे आणि या विभागातून या लोकसभा मतदारसंघातून आपले अतिशय जवळचे सहकारी शिवसेना नेते माझे अतिशय जवळचे मित्र आणि विद्यमान खासदार श्री राजनजी विचारे हे लोकशाही किंवा लोकविका आपली महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीतर्फे शिवसेनेचे उमेदवार म्हणून मशाली निशाणी घेऊन उभे आहेत वीस तारखेला आपल्याला एक पवित्र असं काम करायचं आहे राष्ट्रीय काम करायचं आहे सकाळी उठून आंघोळ बिंगोळ करून जरा देवपूजा वगैरे करून कारण पुण्य कर्म करायला जायचंय कुणीही न बोलवता कुणीही चल न म्हणता स्वतःहून वीस तारखेला के मतदान केंद्रावर जा आणि ह्या माझ्या मित्राला लाखोंच्या मताधिक्याने विजय करा अशा प्रकारचा आग्रह आणि विनंती करण्याकरता म्हणून मी या ठिकाणी आलो राजनजी विचारे यांची निशाणी मशालाय एवढं मात्र लक्षात ठेवा कारण आपलं सर्वांचंच आयुष्य गेलं एकोणीशे अठ्ठ्याऐंशी एकोणवस सालापासून फक्त आणि फक्त आपल्याला धनुष्यबाणच माहीत होत पण आज चोरांनी धनुष्यबाण चोरलंय आणि म्हणून ते आपल्याला जर पुन्हा मिळव मिलौ, मिळवायचं असेल तर राजनजी विचारे यांची निशाणी सर्वांनी लक्षात ठेवा आणि घराघरामध्ये जाऊन सांगा मनामनामध्ये ती रुजवा आणि पुन्हा आपला धनुष्यबाण आपल्याला मिळवण्याकरता म्हणून मशाली समोरचं बटन दाबा हे सांगण्याकरता म्हणून मी खास या ठिकाणी आलोय बांधवनो भगिनीनो आपण यापूर्वी अशा अनेक निवडणुका बघितल्या परंतु यावेळची निवडणूक ही लोकसभेची निवडणूक उद्या दिल्लीचं सरकार कोणाचं बसवायचं ही ठरवणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून ही खूप विचारानं आपण सर्वांनी लढवण्याचा निर्णय घेतलाय ही निवडणूक जी आहे ती एक भारतीय जनता पक्ष विरुद्ध या संपूर्ण हिंदुस्थानातली सगळे पक्ष पर्यायन जनता विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशी ही निवडणुकीचं या स्वरूप झालेलं आहे आणि ती गरज आहे मी आज संपूर्ण जवळजवळ महाराष्ट्र फिरलो कालपर्यंत तिसऱ्या टप्प्याचं मतदान झालं विदर्भातून फिरतीला सुरुवात केली विदर्भ केला मराठवाडा केला पश्चिम महाराष्ट्र केला उत्तर महाराष्ट्र केला कोकण केला आणि आज या ठिकाणी आलोय फक्त उमेदवार हा निमित्त आहे आम्ही आपल्या सर्वांना विनंती करतो हे निमित्त आहे पण ही निवडणूक संपूर्णपणे जनतेनंच आपल्या हातामध्ये घेतलेली आहे हे चित्र संपूर्ण मी पाहतोय आणि अनुभवतोय जनतेनं घेतलेली हातामध्ये घेतलेली निवडणूक आहे बांधवानो भगिनीनो नंतर आमच्या खासदार प्रियंकाताई चतुर्वेदी येणार आहेत त्यांनाही संधी द्यावी लागेल आणि म्हणून मी थोडक्यातच बोलणार आहे आपल्याला आठवत असेल की आजचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सध्या भाषणं ऐकलीत यांची सध्या तुम्ही जरा भाषणं ऐका नरेंद्र मोदी यांनी आता तलवार मॅन केलेली आहे फक्त भाषण करायचे म्हणून भाषण करतायत दोन हजार चार दोन हजार एकोणीस सालचा जोस ती ऐट तो रुबाब हा आता शिल्लक राहिलेला माई तर तुम्हाला आजच सांगतो की नरेंद्र मोदींनी पूर्णपणे सपशेल हार पत्करलेली आहे त्यांना कळून चुकलंय की आपण पराभूत होतोय आपलं सरकार येऊ शकत नाही हे नरेंद्र मोदींच्या चेहऱ्याकडे बघा त्यांची बॉडी लँग्वेज बघा आणि त्यांची भाषणं बघा देशामधला निवडणूक आयोग जिवंत आहे की नाही काय चाललंय काय शिवसेनेच्या गीतामध्ये प्रचार गीतामध्ये शिवसेना गीता गीतामध्ये गीता फक्त भवानी आणि शिवाजी महाराजांचं नाव आलं म्हणून निवडणूक आयोग आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांना त्या ठिकाणी नोटीस देतो नोटीस देतो कालचं कालचं बीडमधलं पंतप्रधानांचं भाषण माझी इच्छा नसताना भाई मी ऐकलं देशाचा पंतप्रधान आपल्या जे काय पत्तीस तेहतीस मिनिटाचं भाषण करतो त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम याशिवाय काहीही बोलत नाही यांची एवढी बदल गेले की जर काँग्रेसचं सरकार आलं तर आम्ही उभं केलेलं अयोध्येतलं मंदिर सुद्धा हे संपवून मोकळे होतील इथपर्यंत यांची बोलण्याची भाषा गेली आहे इथपर्यंत राम मंदिराच्या उभारणीला विरोध कोणी केला कधी केला कुठल्या पक्षानं केला केव्हा केला या संदर्भामध्ये दे देशाचे पंतप्रधान भाष्य करायला तयार नाहीत भाष्य करायला तयार नाहीत त्या ठिकाणी तीनशे सत्तर कलम सातत्यानं सांगतायत त्या तीन ते तीनशे सत्तर कलमाचे फायदे तोटे काय झाले ते सांगायला तयार नाहीत आणि म्हणून फक्त आणि फक्त आरोप करायचा आणि शेवटची पंतप्रधानांची धडपड चालली आहे की ह्या देशामध्ये हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करून बुडत्याला काडीचा आधार मिळतोय काय हे बघण्याचं पंतप्रधानांचा शेवटची धडपडनी प्रयत्न चाललाय पण या देशातली जनता सुजाण आहे त्यांनी ठरवलंय की यांना बुडत्याला काडीचा आधार द्यायचा नाही तर यांना पूर्णपणे बुडवायचं आणि ह्या देशातली लोकशाही वाचवायची यांना बुडवायचंच भारतीय जनता पार्टीला बुडवायचंच आणि या देशातली लोकशाही वाचवायची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना वाचवायची आणि हा देश सुद्धा वाचवायचा हा देश वाचवायचा आणि म्हणून आपण आठवण करा दोन हजार चौदाची निवडणूक ही मग नरेंद्र मोदींनी भारतीय जनता पार्टीने एका स्लोगनवर जिंकली असं व्यासपीठ असायचं आकर्षक आणि असे यायचे अगदी एखादा हिरो कसा येतो अशा पद्धतीने त्यांची एंट्री असायची आणि मग असा हात करायचे नरेंद्र मोदी हात कुठला करतात कधी बघितलं काय नरेंद्र मोदींनी कधी उजवा हात केलेला पंतप्रधानांनी तुम्ही कधी बघितलात डावा हात करायचे आणि पहिला प्रश्न विचारायचे आच्छे दिन मग इकडचे करायचे आहेंगे अच्छे दिन मग ह्या महिलांना काय आवडता आवडता नाकीनं वासायचं सारखे आहे मग इकडे विचारायचे अच्छे दिन आहे आले अच्छे दिन तुम्हाला दिलेली आश्वासनं पूर्ण झाली नाही झाली दोन हजार एकोणीसला त्यांनी अच्छे दिन म्हणजे नेमकं काय का कोणाकोणाला कसे कसे आले त्यांचे कोणकोणते निर्णय हे देशहिताचे होते देशाचं आर्थिक स्तर वाढवणारे होते तुमच्या माझ्या सर्वांचं रक्षण संरक्षण करणारे होते या संदर्भात देशाच्या पंतप्रधानांनी भाषण भाष्य केलं नाही आणि मग त्यावेळेला त्यांनी दुसरी घोषणा दिली काय दिली दुसरी घोषणा की मोदी है तो मुमकिन है मोदी है तो मुमकिन आहे काय मुमकिन होतं ते काय होतं काय तर बालाघाटमध्ये चाळीस बेचाळीस जवान ते जवान मारले गेले आणि ते मारले गेल्यानंतर मोदी सरकारने केवळ एक फक्त नाम मात्र सर्जिकल स्ट्राईक केला सर्जिकल स्ट्राईक केला आणि सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर राणा भीमदेवीच्या अशी काय केली की घुसके मारेंगे आम्ही खुश घुसके मारेंगे कुणी कोणाला मारलं किती लोक मेले सर्जिकल स्ट्राईक मध्ये तिथले अतिरिक्त मारले गेले की नाही मारले गेले त्यांचा तळ उद्ध्वस्त झाला की नाही झाला याचा खुलासा आस्ता गायत आमच्या संरक्षण विभागाने जर केला असेल तर कुणीही जाहीर करा अमित शहा भारतीय जनता पार्टीचे नेते गृहमंत्री भाजपच्या कार्यालयामध्ये बसून हा खुलासा करतात उत्तर देतात की सर्जिकल स्ट्राईक केला आम्ही आणि सर्जिकल स्ट्राईक केला म्हणून आम्ही एवढे एवढे अतिरिक्त संपवले आणि आपण पण एकदम राणा भीमदेवीच्या थाटामध्ये नमोदी आहे तो मुमकीन आहे पण याच सत्य परवांच्या दिवशी भारतीय जनता पार्टीचे नेते आणि काश्मीरचे राज्यपाल सन्माननीय सुमित मलिक यांनी सांगितलं काय सांगितलं सुमित मलिक आणि लक्षात ठेवा ही माणसं काय ते समजून घ्या त्यांनी सांगितलं की हे जे बेचाळीस जवान नाहक मारले गेले पुलवामामध्ये ते नरेंद्र मोदींच्या सरकारनं निवडणुकीच्या भांडवलाकरता जाणीवपूर्वक त्यांना मारलं जाणीवपूर्वक मारलं जी आरडीएक्स गाडी भरलेली आरडीएक्सनी भरलेली जी गाडी होती ती सात दिवस त्या एरियामध्ये अशाच पद्धतीनं फिरत होती पण तिला कोणी रोखण्याचं तिला कोणी तपासण्याचं तिला थांबवण्याचं काम कुणी केलं नाही कुणीही केलं नाही सुमित मलिक हे भाजपाचे आहेत काँग्रेसचे नाही आहेत त्यांनी सांगितलं मी राज्यपाल होतो मी देशाच्या पंतप्रधानांना विनंती केली की यांना जमिनीवरून गाडीवरून तुम्ही आणू नका धोका आहे धोका आहे देशाच्या पंतप्रधानांनी हे ऐकलं नाही त्यांना बाय रोड ते एका बसमधून घेऊन आले बसमध्ये घेऊन आल्यानंतर त्या काश्मीर सरकारची जबाबदारी होती कि सगले ही सगळे रस्ते मोकळे ठेवायचे पण ते रस्ते सुद्धा मोकळे ठेवले गेले नाहीत ऐन वेळेला ते जवानांची गाडी त्या ठिकाणी आली आणि ती एक्स भरलेली गाडी खुले आमपणे त्याच्यावर धडकवण्यात आली खुले आमपणे त्याच्यावर आपटण्यात आली ती आडवी घालून भयंकर मोठा बॉम्बस्फोट त्या ठिकाणी करण्यात आला आणि बेचाळीस जवान आपले मेले राजकारणाकरता मेले यांची सत्ता मिळावी म्हणून मेले पण आपण इतके अंधभक्त झाले होतो आपण इतके आंधळे झालो होतो आपल्याला असं वाटलं की नंतर सर्जिकल स्ट्राईक जो केला तो नरेंद्र मोदींनी बदला घेतला अरे कसला बदला घेतलात कसला बदला गेलात कारण नरेंद्र मोदींना माहीत होतं की अच्छे दिन आयंगे करके आम्ही घोषणा दिलेली आहे दोन दोन कोटी प्रत्येक वर्षाला आम्ही त्या ठिकाणी नोकऱ्या देण्याचं आश्वासन दिलेलं आहे प्रत्येकाच्या खात्यामध्ये पंधरा पंधरा लाख रुपये आम्ही भरू म्हणून सांगितलेलं आहे महागाई कमी करू म्हणून आम्ही सांगितलेलं आहे सिलेंडरच्या गॅसच्या सिलेंडरचे दर आम्ही कमी करू म्हणून सांगितलेलं आहे यातलं काहीच झालं नाही आणि म्हणून अच्छे दिन कुठे आहेत म्हणून लोकांनी प्रश्नच विचारू नये त्याच्याकरता हे षडयंत्र रचलं गेलं आणि हा आज जे नरेंद्र मोदी प्रश्न विचारतायत की तुमच्या गळ्यातलं मंगळसूत्र जात असेल त्या बेचाळीस माझ्या माता भगिनींच्या गळ्यातली मंगळसूत्र तोडण्याचं तो महापाप कुणी केलं कुणी केलं तिसऱ्या निवडणुकीची तुम्ही घोषणा देताय की हे मोदी की गॅरंटी आहे कौनसी मोदी की गॅरंटी आहे कौनसी मोदी की गॅरंटी आहे एका रात्रीत तुम्ही आलात आणि त्या ठिकाणी नोटाबंदी केलीत त्या दिवशी रात्री तुम्ही आलात सोळा नोव्हेंबर दोन हजार आपले मला वाटतं आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा ला अचानक पडणे एकदा हिरो सारखे आले आणि मोदी साहेब म्हणाले आज रात राजेसे पाच सो हजार की नोट केवळ कागट का टुकडा जाएगा बोलले की नाही बोलले कागट का टुकडा रहेगा अचानक पडे पाचशेची हजारची नोट बंद केली आणि ह्यांनी दोन हजारच्या चलन, चलनात दो, दोन हजारच्या नोटा आणल्या नोटाच्या ऐवजी सातशे वीस माणसं सा मेली किती मेली सातशे वीस माणसं सा, त्या एटीएम मधून उभी राहून राहून उन्हातानात मेली पण तुम्ही आम्ही कशाला भुललो साक्षात नरेंद्र मोदींनी आपल्या चौऱ्याण्णव वर्षाच्या आईला पैसे काढण्याकरता पाचशे रुपये काढण्याकरता नम्रात उभी केली आणि आमच्या ह्या महिला भगिनी रडायला लागल्या बघ बिचाऱ्याकडे पाचशे रुपये पण नाही आपल्या चौऱ्याण्णव वर्षाच्या आईला उभी केला तुम्हाला काय माहिती आहे ती नाटकं पाचशे पाचशे रुपये नाही दहा लाख रुपयाचा काय एका, एका, एका वेळेला तुम्ही ड्रेस घालता आणि तुमच्या आईकडे पाचशे रुपये नाहीत ही नाटकाला तुम्ही बळी पडलात आणि म्हणून ही तिसरी निवडणूक आहे ही तिसरी निवडणूक आता आले ही तिसरी निवडणूक सांगत असताना मोदी की गॅरंटी मोदी की गॅरंटी याच्यावर मी काही फार भाष्य करणार नाही कारण माझ्याकरता सहा मिनिटं झाली पासहा मिनटं शिल्लक राहिली आहेत ती मी प्रियांका देतो काही गॅरंटी नाही गेल्या दोन निवडणुकांचा विचार करा कुठली गॅरंटी आहे मोदींची त्यांनी कुठली गॅरंटी या ठिकाणी दिले आणि दिलेली पाळले पण त्याही पलीकडे जाऊन आजची निवडणूक आहे ती राजन विचारे हे व्यक्तीची निवडणूक नाही तर खुद्दार विरुद्ध गद्दार यांची निवडणूक आहे मी माझं बाकीजवळ भाषण आटोपत घेतो पण खुद्दार विरुद्ध गद्दार तुमचा राजन विचारे खुद्दार आहे की गद्दार आहे त्याच्या समोरचा उमेदवार गद्दार आहे की खुद्दार आहे मग गद्दारला गाडायचा ना का नाही गाडायचा काय उद्धव साहेबांनी सांगितलं आपल्याला गद्दारला गाडायचं ना अरे ही निवडणूक ही व्यक्तीची व्यक्तीची निवडणूक नाहीये तर राजन विचारांच्या विरोधात उभी असलेली व्यक्ती आहे आणि राजन विचारे हा एक विचार आहे विचार हे लक्षात ठेवा राजन विचारे हे व्यक्ती नाही आहे राजन विचारे हा एक विचार आहे कोणता विचार कोणता विचार जून दोन हजार बावीस आपल्या पक्षप्रमुखाला बेसावतपणे आपल्याच घरच्या गद्दारांनी गादीवरून खाली ओढून अपमानित केलं आणि अपमानित केल्यानंतर या भारतीय जनता पार्टीच्या नादाला लागून हे सगळे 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 गेले सगळे गेले पण आम्ही जे काही ठराविक चार लोक राहिलो त्याच्यामधला माझा हा सहकारी राजन विचारे आहे हा विचारे विचार आहे अण्णा विचारे म्हणून विचार नाही तर हा एक विचार आहे राजन वेस्ट विचार आहे त्यावेळेला एक प्रश्न आमच्या सर्वांच्या समोर होता की आता नेमका कोणत्या बाजूला जायचं राजन विचारणं आठवत असेल एकवीस जून मला वाटतं प्रियांका बाई पण त्या मिटिंगला असतील वीस जूनला विधान परिषद आणि विधान राज्यसभेकरता मतदान झालं आणि मी माझ्या गावाला गेलो रेल्वेमधून जात असताना त्या ठिकाणी नेट मिळत नाही आणि म्हणून बातमी सुरू झाली भास्कर जाऊ नॉट रिचेबल भास्करराव नॉट रिचेबल आय लॉ नॉट रिचेबल मी असला माणूस आहे घे दुसऱ्या दिवशी माझी मीटिंग होती उद्धव साहेबांनी बोलवलं उद्धव साहेबांनी बोलवलं आणि त्यावेळेला फक्त सोळा सतरा आमदार गेले होते आतमध्ये हे सगळे खासदार बसले होते बाहेर सगळे गुलाबराव पाटील उदय सामंत त्यावेळेला तो दीपक केसरकर हा दादा भुसे विषय सगळे मंत्री बहुतेक बसलेले होते आणि चर्चा सुरू झाली होती की पक्ष फुटला सतरा अठरा आमदार आपल्याला सोडून गेले नेमकं आता करायचं काय उलट सुलट उलट सुलट चर्चा सुरू झाली होती सगळे सगळ्यांचा कल होता की आपण भाजप बरोबर जाऊया मी ऐकून घेतलं विठ्ठलराव आणि शेवटच्या क्षणाला मी पक्षप्रमुखांना सांगितलं की साहेब तुम्ही आमचे पक्षप्रमुख आहात तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात निर्णय काय घ्यायचा हा तुमचा अधिकार आहे तुम्ही काही निर्णय घ्या पण माझ्या स्वभावाप्रमाणे मी स्पष्टपणे तुम्हाला सांगून टाकतो नंतर तुम्ही म्हणाल भास की भास्कर जाधवनी हे नंतर सांगितलं साहेबांना एका क्षणामध्ये मी सांगितलं की साहेब तुम्ही कोणाबरोबरही चला मी तुमच्या बरोबर आहे पण तुम्ही भाजप बरोबर गेलात तर मी तुमच्या बरोबर नाही हे पहिल्या बैठकीमध्ये तुम्हाला मी आज सांगतो भाजप बरोबर गेलात तर मी तुमच्या बरोबर नाही साहेबांचं तेव्हा नुकतंच ऑपरेशन झालं होतं साहेबांना व्यवस्थितपणे उठता बसता येत नव्हतं भाई साहेबांनी एका क्षणामध्ये सांगितलं सगळे गेलात तर गेले तरी चालतील भास्करराव तू मी दोघांनी मी आपण लढूया पण भाजपमध्ये जायचं नाही आणि त्या वेळेला जी काय पाच दहा मंडळींनी होकार दिला त्याच्यामध्ये अग्रेसर जर कोण होता तर हा तुमचा मित्र माझा मित्र राजन विचारे होता हे लक्षात ठेवा आणि त्यानंतर राजन विचारेनी राजन विचार्यांबरोबर जे जे राहिले त्यांच्यावर काय काय बेतले ते सगळं मला माहिती आहे दहा पंधरा सरी सभा भाई मी ठाण्यामध्ये घेतल्या राजन विचारणी ज्या जेव्हा हाक मारला त्या त्यावेळेला मैदानात मी उतरलो कशाची परवा बाळगली नाही तुम्ही आम्ही बाळगतच नाही तुम्हाला माहितीच आहे सगळं मी उतरलो आणि म्हणून आज राजन विचारे जिंकणं म्हणजे एक विचार जिंकणं राजन विचारे जिंकणं म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे जिंकणं राजन विचारे जिंकणं आणि म्हणून महाविकास आघाडी जिंकणं महाविकास आघाडी जिंकणं शिवसेना नेते माझे अतिशय जवळचे मित्र आणि विद्यमान खासदार श्री राजनजी विचारे हे लोकशाही किंवा लोकविका आपली महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीतर्फे शिवसेनेचे उमेदवार म्हणून मशाली निशाणी घेऊन उभे आहेत वीस तारखेला आपल्याला एक पवित्र असं काम करायचं आहे राष्ट्रीय काम करायचं आहे सकाळी उठून आंघोळ बिंगोळ करून जरा देवपूजा वगैरे करून कारण पुण्य कर्म करायला जायचंय कुणीही न बोलवता कुणीही चल न म्हणता स्वतःहून वीस तारखेला के मतदान केंद्रावर जा आणि ह्या माझ्या मित्राला लाखोंच्या मताधिक्याने विजय करा अशा प्रकारचा आग्रह आणि विनंती करण्याकरता म्हणून मी या ठिकाणी आलो राजनजी विचारे यांची निशाणी मशालाय एवढं मात्र लक्षात ठेवा कारण आपलं सर्वांचंच आयुष्य गेलं एकोणीशे अठ्ठ्याऐंशी एकोणनावद सालापासून फक्त आणि फक्त आपल्याला धनुष्य बाणच माहीत होतं पण आज चोरांनी धनुष्यबाण चोरलंय आणि म्हणून ते आपल्याला जर पुन्हा मिळवू मिळवायचं असेल तर राजनजी विचारे यांची निशाणी सर्वांनी लक्षात ठेवा आणि घराघरामध्ये जाऊन सांगा मनामनामध्ये ती रुजवा आणि पुन्हा आपला धनुष्यबाण आपल्याला मिळवण्याकरता म्हणून मशाली समोरचं बटन दाबा हे सांगण्याकरता म्हणून मी खास या ठिकाणी आलो आहे बांधवनो भगिनीनो आपण यापूर्वी अशा अनेक निवडणुका बघितल्या परंतु यावेळची निवडणूक ही लोकसभेची निवडणूक उद्या दिल्लीचं सरकार कोणाचं बसवायचं ही ठरवणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून ही खूप विचारानं आपण सर्वांनी लढवण्याचा निर्णय घेतलाय ही निवडणूक जी आहे ती एक भारतीय जनता पक्ष विरुद्ध या संपूर्ण हिंदुस्थानातले सगळे पक्ष पर्यायन जनता विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशी ही निवडणुकीचं या स्वरूप झालेलं आहे आणि ती गरज आहे मी आज संपूर्ण जवळजवळ महाराष्ट्र फिरलो कालपर्यंत तिसऱ्या टप्प्याचं मतदान झालं विदर्भातून फिरतीला सुरुवात केली विदर्भ केला मराठवाडा केला पश्चिम महाराष्ट्र केला उत्तर महाराष्ट्र केला कोकण केला आणि आज या ठिकाणी आलो आहे फक्त उमेदवार हा निमित्त आहे आम्ही आपल्या सर्वांना विनंती करतो हे निमित्त आहे पण ही निवडणूक संपूर्णपणे जनतेनंच आपल्या हातामध्ये घेतलेली आहे हे चित्र संपूर्ण मी पाहतोय आणि अनुभवतोय जनतेनं घेतलेली हातामध्ये घेतलेली निवडणूक आहे बांधवानो भगिनीनो माझ्यानंतर आमच्या खासदार प्रियंकाताई चतुर्वेदी येणार आहेत त्यांनाही संधी द्यावी लागेल आणि म्हणून मी थोडक्यातच बोलणार आहे आपल्याला आठवत असेल की आजचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सध्या भाषणं ऐकलीत यांची सध्या तुम्ही जरा भाषणं ऐका नरेंद्र मोदी यांनी आता तलवार मॅन केलेली आहे ते फक्त भाषण करायची म्हणून भाषण करतायत दोन हजार चार दोन हजार एकोणीस सालचा जोस ती ऐट तो रुबाब हा आता शिल्लक राहिलेला नाही तर तुम्हाला आजच सांगतो की नरेंद्र मोदींनी पूर्णपणे सपशेल हार पत्करलेली आहे त्यांना कळून चुकलंय की आपण पराभूत होतोय आपलं सरकार येऊ शकत नाही हे नरेंद्र मोदींच्या चेहऱ्याकडे बघा त्यांची बॉडी लँग्वेज बघा आणि त्यांची भाषणं बघा देशामधला निवडणूक आयोग जिवंत आहे की नाही काय चाललंय काय शिवसेनेच्या गीतामध्ये प्रचार गीतामध्ये शिवसेना गीतामध्ये फक्त हो गीता भवानी आणि शिवाजी महाराजांचं नाव आलं म्हणून निवडणूक आयोग आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांना त्या ठिकाणी नोटीस देतो नोटीस देतो कालचं कालचं बीडमधलं पंतप्रधानांचं भाषण माझी इच्छा नसताना भाई मी ऐकलं देशाचा पंतप्रधान आपल्या जे काय पत्तीस तेहतीस मिनिटाचं भाषण करतो त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम याशिवाय काहीही बोलत नाही यांची एवढी मदल गेली की जर काँग्रेसचं सरकार आलं तर आम्ही उभं केलेलं अयोध्येतलं मंदिर सुद्धा हे संपवून मोकळे होतील इथपर्यंत यांची बोलण्याची भाषा गेली आहे इथपर्यंत राम मंदिराच्या उभारणीला विरोध कोणी केला कधी केला कुठल्या पक्षानं केला केव्हा केला या संदर्भामध्ये देशाचे पंतप्रधान भाष्य करायला तयार नाहीत भाष्य करायला तयार नाहीत त्या ठिकाणी तीनशे सत्तर कलम सातत्यानं सांगतायत त्या तीन तीनशे सत्तर कलमाचे फायदे तोटे काय झाले ते सांगायला तयार नाहीत आणि म्हणून फक्त आणि फक्त आरोप करायचा आणि शेवटची पंतप्रधानांची धडपड चाललीय की ह्या देशामध्ये हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करून बुडत्याला काडीचा आधार मिळतोय काय हे बघण्याचं पंतप्रधानांचा शेवटची धडपडनी प्रयत्न चाललाय पण या देशातली जनता सुजाण आहे त्यांनी ठरवलंय की यांना बुडत्याला काडीचा आधार द्यायचा नाही तर यांना पूर्णपणे बुडवायचं आणि ह्या देशातली लोकशाही वाचवायची यांना बुडवायचंच भारतीय जनता पार्टीला बुडवायचंच आणि या देशातली लोकशाही वाचवायची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना वाचवायची आणि हा देश सुद्धा वाचवायचा हा देश वाचवायचा आणि म्हणून आपण आठवण करा दोन हजार चौदाची निवडणूक ही म नरेंद्र मोदींनी भारतीय जनता पार्टीने एका स्लोगनवर जिंकली असं व्यासपीठ असायचं आकर्षक आणि असे यायचे अगदी एखादा हिरो कसा येतो अशा पद्धतीने त्यांची एंट्री असायची आणि मग असा हात करायचे नरेंद्र मोदी हात कुठला करतात कधी बघितलं काय नरेंद्र मोदींनी कधी उजवा हात केलेला पंतप्रधानांनी तुम्ही कधी बघितलात डावा हात करायचे आणि पहिला प्रश्न विचारायचे आच्छे दिन मग इकडचे करायचे आहेंगे अच्छे दिन मग ह्या महिलांना काय आवडता आवडता नाकीनं वासायचं यासारखे आयंगे मग इकडे विचारायचे अच्छे दिन आहे अच्छे दिन तुम्हाला दिलेली आश्वासन पूर्ण झाली नाही झाली दोन हजार एकोणीस ला त्यांनी अच्छे दिन म्हणजे नेमकं काय का कोणाकोणाला कसे कसे आले त्यांचे कोणकोणते निर्णय हे देशहिताचे होते देशाचं आर्थिक स्तर वाढवणारे होते तुमच्या माझ्या सर्वांचं रक्षण संरक्षण करणारे होते या संदर्भात देशाच्या पंतप्रधानांनी भाषण भाष्य केलं नाही आणि मग त्यावेळेला त्यांनी दुसरी घोषणा दिली काय दिली दुसरी घोषणा की मोदी है तो मुमकिन है मोदी है तो मुमकिन आहे काय मुमकिन होतं ते काय होतं काय तर बालाघाटमध्ये चाळीस बेचाळीस जवान ते जवान मारले गेले आणि ते मारले गेल्यानंतर मोदी सरकारने केवळ एक फक्त नाम मात्र सर्जिकल स्ट्राईक केला सर्जिकल स्ट्राईक केला आणि सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर राणा भीमदेवीच्या भी अशी काय केली के की घुसके मारेंगे आम्ही खुश घुसके मारेंगे कुणी कोणाला मारलं किती लोक मेले सर्जिकल स्ट्राईक मध्ये तिथले अतिरिक्त मारले गेले की नाही मारले गेले त्यांचा तळ उद्ध्वस्त झाला की नाही झाला याचा खुलासा आस्ता गायत आमच्या संरक्षण विभागाने जर केला असेल तर कुणीही जाहीर करा अमित शहा भारतीय जनता पार्टीचे नेते गृहमंत्री भाजपच्या कार्यालयामध्ये बसून हा खुलासा करतात उत्तर देतात की सर्जिकल स्ट्राईक केला आम्ही आणि सर्जिकल स्ट्राईक केला म्हणून आम्ही एवढे एवढे अतिरिक्त संपवले आणि आपण पण एकदम राणा भीमदेवीच्या थाटामध्ये मोदी आहे तो मुमकीन आहे पण याच सत्य परवांच्या दिवशी भारतीय जनता पार्टीचे नेते आणि काश्मीरचे राज्यपाल सन्माननीय सुमित मलिक यांनी सांगितलं काय सांगितलं सुमित मलिकांनी लक्षात ठेवा ही माणसं काय ते समजून घ्या त्यांनी सांगितलं की हे जे बेचाळीस जवान नाहक मारले गेले पुलवामामध्ये ते नरेंद्र मोदींच्या सरकारनं निवडणुकीच्या भांडवलाकरता जाणीवपूर्वक त्यांना मारलं जाणीवपूर्वक मारलं जी आरडीएक्स गाडी भरलेली आरडीएक्सनी भरलेली जी गाडी होती ती सात दिवस त्या एरियामध्ये अशाच पद्धतीनं फिरत होती पण तिला कोणी रोकण्याचं तिला कोणी तपासण्याचं तिला थांबवण्याचं काम कुणी केलं नाही कुणीही केलं नाही सुमित मलिक हे भाजपाचे आहेत काँग्रेसचे नाही आहेत त्यांनी सांगितलं मी राज्यपाल होतो मी देशाच्या पंतप्रधानांना विनंती केली की यांना जमिनीवरून गाडीवरून तुम्ही आणू नका धोका आहे धोका आहे देशाच्या पंतप्रधानांनी हे ऐकलं नाही त्यांना बाय रोड ते एका बसमधून घेऊन आले बसमध्ये घेऊन आल्यानंतर त्या काश्मीर सरकारची जबाबदारी होती ही सगळे रस्ते मोकळे ठेवायचे पण ते रस्ते सुद्धा मोकळे ठेवले गेले नाहीत ऐन वेळेला ते जवानांची गाडी त्या ठिकाणी आली आणि ती एक्स भरलेली गाडी खुले आमपणे त्याच्यावर धडकवण्यात आली खुले आमपणे त्याच्यावर आपटण्यात आली ती आडवी घालून भयंकर मोठा बॉम्बस्फोट त्या ठिकाणी करण्यात आला आणि बेचाळीस जवान आपले मेले राजकारणाकरता मेले यांची सत्ता मिळावी म्हणून मेले पण आपण इतके अंधभक्त झाले होतो आपण इतके आंधळे झालो होतो आपल्याला असं वाटलं की नंतर सर्जिकल स्ट्राईक के जो केला तो नरेंद्र मोदींनी बदला वीस तारखेला लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातलं महाराष्ट्रातलं मतदान होणार आहे आणि या विभागातून या लोकसभा मतदारसंघातून आपले अतिशय जवळचे सहकारी शिवसेना नेते माझे अतिशय जवळचे मित्र आणि विद्यमान खासदार श्री राजनजी विचारे लोकशाही नमस्कार मित्रांनो मराठी आवाज मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत राजकारणातील ताज्या व चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनल ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक...